आजची जात्यावरची ओवी विरहाच्या भावनेने आणि वाट पाहण्याच्या उत्कटतेने भरलेली आहे. पाहूया आज ही स्त्री काय म्हणते. वाट मी बघते गावी गेलेल्या रायाची, जरीच्या रुमालानी धूळ झाडीते पायाची. गावाला गेले कोण्या गावा लावून फसले, दुधाच्या तांब्यावर हात ठेवून बसले. गावी गेले कोण्या असलं कसलं येणं जाणं, सुकून गेली काया वाईट विचारानं. गावाला गेले कोण्या घरी करमना घरात, भरताराचं माझ्या नित बसन दारात. वैवाहिक जीवन म्हणजे केवळ धार्मिक बंधन नसून एक आगळे वेगळे, शब्दांच्या पलीकडचे नाते असते. या ओवीतून पती पत्नीचे एकमेकाविषयीचे प्रेम शिवाय एकमेकांशिवाय वाटणारा अधुरापणा दोन्ही अतिशय उत्कटतेने परंतु अतिशय गोपनीयतेने माजघराच्या कोपऱ्यात या भावना व्यक्त झाल्या आहेत. तिचा पती गावाला चालला आहे. जरीच्या रुमालाने त्याच्या पायाची पायधूळ ती झटकते आहे. परंतु ही नवती तिचा पती कामानिमित्त गावा गेला आहे खरा, पण जाऊन खूप वेळ झाला तरी अजून परतून येणं झालं नाही म्हणून आपल्या पतीचा विरह तिला सहन होत नाही. अजून इकडच्या स्वारीचं परतून येणं झालं नाही म्हणून ती सतत वाट पाहत आहे. खूप उशीर झाला म्हणून अनेक वाईट विचारांनी तिचे मन काळवंडून गेलेले आहे. वाटेत काही संकट तर ओढावले नसेल ना, या विचाराने तिच्या काळजाचे पाणी पाणी होत आहे. कधी एकदा आपल्या पतीला डोळे भरून पाहते यासाठी तिचा जीव आसावलेला आहे. घरात तिला अजिबात करमत नाही. धनी तर दुनिया नाहीतर चारी वाटा सुन्या अशी तिची अवस्था झालेली आहे. खरे पाहता हा खेळ तिच्या मनाचाच आहे. घरामध्ये अशी विरहाची भावना उत्कटतेने वर्णन करणं हे तिला कधीच सहज शक्य नव्हतं. घरातील सर्व मंडळी झोपलेली आहेत, परंतु मनातील हे अवघडलेपण जात्यावरच्या ओवीमधून माजघराच्या कोपऱ्यात ती अतिशय गुप्तपणे व्यक्त करताना दिसते आणि तिची पतिविरहाची स्त्रीसुलभ भावना आजच्या या जात्यावरच्या ओवीमधून व्यक्त होताना दिसते.